राजकारणाच्या अनेक टप्प्यावर शरद पवारांनी भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीच्या विचारसरणीचे संबंधित घटक असलेल्या अनेकांची मदत घेतलेली आहे, मदत केलेली सुद्धा आहे. पवारांचं राजकारण हे मुळातच Congress विरोधाचं राजकारण आहे आणि मग त्यासाठी त्यांना भाजप कधी सोबत लागतो, कधी ते त्यांच्यासोबत असतात. आयुष्यातल्या पहिल्या महत्त्वाच्या टप्प्यावर Sharad Pawar मुख्यमंत्री झाले ते जनसंघामुळेच आणि याच जनसंघातून पुढे भारतीय जनता पार्टी जन्माला आली. Congress फोडली ती पवारांनी आणि पवारांनी जनसंघाच्या मदतीनं पुलोदचं सरकार बनवलं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये. सरकार पुलोदचं असताना मा गो वैद्य हे विधान परिषदेवर पाठवले गेले. मा गो वैद्य हे संघाचे विचारवंत. जनता दल शेकाप भाजपाच्या सोबत शरद पवारांनी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये Congress एस या आपल्या पक्षाला सोबत घेऊन निवडणूक लढली. दोन हजार एक मध्ये तर Sharad Pawar वाजपेयींच्या सरकारामध्ये आपत्ती निवारण समितीचे प्रमुख होते. फडणवीसांचं सरकार पहिल्यांदा सत्तेत आलं आणि टिकलं ते शरद पवारांमुळे, कारण दोन हजार चौदाला त्यांनी न मागता फडणवीसांच्या सरकारला म्हणजे भाजपला पाठिंबा देऊन टाकला होता. Congress विरोधात दोन हजार सतरामध्ये राष्ट्रवादीला मैदानात उतरवून गुजरातेत पवारांनी भाजपाची सत्ता टिकवली, कारण राष्ट्रवादीनं पाच जागा जिंकल्या आणि Congress च्या सत्ता देण्याच्या दहा जागा पाडून टाकल्या. इतकंच काय, मविआ स्थापनेच्या पूर्वी सुद्धा पवार भाजपासोबत वाटाघाटी करत होते. तीच बाब अजित पवारांना सतत खटकत राहिली आहे.